रामकृष्ण हरी वाजवा तुतारी या घोषणेने वाकड परिसर दणाणून गेलेला पाहायला मिळालाय. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार संकेत शामराव जगताप, सारिका गणेश कसपटे, सीमा गिरीश साठे आणि तुषार गजानन कामठे यांच्या प्रचाराचा नारळ वाकड गावचे ग्रामदैवत म्हातोबा देवस्थानाच्या परिसरात नारळ वाढवून करण्यात आलाय.
आपण पाहतात maharashtra news. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची रॅली म्हातोबा चौकामध्ये नारळ फोडून या ठिकाणी निघालेली आहे. आता दत्त मंदिर परिसरामध्ये आपण आहोत. या ठिकाणी चारही उमेदवार आपल्याबरोबर आहेत. तर याबरोबर आपले तुषार कामठे जे काही राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत ते आणि त्यांच्याबरोबर असणारे तिन्ही जण यांची आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार. नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी नारळ वाढून आपण रॅलीला सुरुवात केली. कसा प्रतिसाद वाटतोय आणि काय वाटतंय तुम्हाला, कसं पाहता तुम्ही निवडणुकीकडे?
आज तुम्ही साक्षीदार आहात, तिथं पाहत असाल तुम्ही, स्थानिक लोक असतील, भाजपचे जे निष्ठावंत आहेत त्यांना डावलले, ते भाजपचे निष्ठावंत मतदार सुद्धा आमच्यासोबत आहेत. म्हणजेच सर्व मतदार हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत आहेत, विकासासोबत आहेत, शाश्वत विकासासोबत आहेत. म्हणजे नक्कीच विजय हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या चारही उमेदवारांचा होईल याच्यावर आम्हाला विश्वास आहे.
5 वर्षामध्ये या भागाचा विकास आणि या विकासाकडे किंवा न झालेल्या कामाकडे आपण कसं पाहताय?
याचा अनालिसिस सर्व मतदारांनी केलेला आहे. 5 वर्षामध्ये ज्या नगरसेवकांना आपण निवडून दिलं तर त्यांनी काय विषय महापालिकेमध्ये मांडले, कुठल्या विषयामध्ये आवाज उठवला, पाण्यासंदर्भात असेल, रोड संदर्भात असेल. हा जो दत्त मंदिरचा रोड आपला आहे तिथे जे अतिक्रमण झालं होतं त्याच्याबद्दल कोणी आवाज उठवले, जे पाणी येत नाही त्याबद्दल आवाज कोणी उठवले, ज्यांनी आरक्षण ताब्यात ठेवलेले नगरसेवक आहेत त्यांनी आरक्षण अजून ताब्यात का नाही दिले, याचा अभ्यास लोकांनी केलेला आहे. म्हणूनच लोक हे जो लोकांचा आवाज महापालिकेमध्ये उठवणार, लोकांचा न्यायाच्या बाजूने जो लढणार आहे त्यालाच लोक मतदानाच्या रूपाने कौल देणार आहे.
कसा प्रतिसाद वाटतो आपण या ठिकाणी आता रॅलीला?
100% हा विजयाची नांदी आहे. नक्कीच हे परिवर्तनात बदल होणार आहे. येणाऱ्या 16 तारखेला आपल्याला दिसेल गुलाल हा राष्ट्रवादी काँग्रेसचा.
या प्रचाराबरोबरच 5 वर्षामध्ये महानगरपालिकेचा झालेला भ्रष्ट कारभार याविषयी आपल्याला काय वाटतं?
उडालेला असेल. 100% ज्या महापालिकेमध्ये आम्ही निवडून गेलो तेव्हा 4200 कोटीच्या ठेवी होत्या, त्या आज 24,000 कोटीचं लोन त्या महापालिकेवर झालेलं आहे. म्हणजेच तिथं भ्रष्टाचार हा खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि त्याच्या विरोधात आवाज उठवणारा एकमेव नगरसेवक तुषार कामठे होता, याचा मला अभिमान आहे. तेव्हा माझ्यासोबत जे नगरसेवक होते त्यांनी का आवाज उठवला नाही, त्यांनी का जनतेची बाजू मांडली नाही, हा प्रश्न जनतेने आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना विचारणं महत्त्वाचं आहे.
त्यानंतर आपल्याबरोबर जे काही उमेदवार आहेत सारिका गणेश कसपटे, त्यांचे पतिराज गणेश कसपटे आहेत. या भागामध्ये विकासामध्ये त्यांचा मोठा हातभार आहे. प्रत्येक सोसायटीमध्ये वगैरे त्यांचे मोठे कामं आहेत आणि या भागामध्ये गणेश कसपटे परिचित आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या या प्रचार रॅली आणि निवडणुकीकडे आपण कसे बघताय?
ही निवडणूक आता पक्षविरहित होता ही व्यक्तिसापेक्ष झालेली आहे. कारण याचं असं आहे की ही लोकलची इलेक्शन आहे. लोकांना अप्रोच असणारा नगरसेवक या ठिकाणी आहेत. लोकांचे पाणी, कचरा आणि रस्ता आणि ट्रॅफिक या समस्या आहेत. त्या गेल्या 10 वर्षामध्ये सोडवण्यात थोडं अपयश आलं असल्यामुळे तर त्या ठिकाणी या समस्या सोडवण्यासाठी आमचा संपूर्ण पॅनल जास्तीत जास्त काम करेल आणि लोक आम्हाला, मतदार आम्हाला जास्तीत जास्त बहुमताने विजयी करतील ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करतो.
तुम्ही 15 तारखेला होणाऱ्या जी काही निवडणूक आहे, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एवढंच आवाहन करेल की तुमचं काम करणारा व्यक्ती, उमेदवार हाच नगरपालिकेमध्ये पाठवा की जो कंटिन्यू तुम्हाला अप्रोच असेल किंवा असं नाही की फक्त त्यांचा एक ग्रह आहे की सोसायटीतला माणूस हा भारतीय जनता पक्षालाच मतदान करतो. तर लोकांनाही माझं आव्हान आहे की तुम्ही असं न करता, ही निवडणूक सेंट्रलची किंवा राज्याची नाही, तर तुम्ही माणूस पाहून नक्की मतदान करा. त्या ठिकाणी गेल्यावरती आपल्या कामाचा माणूस कोण आहे त्यामध्ये त्याचं नाव ओळखा आणि त्या म्हणजे आमच्या संपूर्ण पॅनलला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून जास्तीत जास्त मताने विजयी करा.
या ठिकाणी आमचा जो पॅनल झालेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, ही पवार साहेबांच्या विचारधारेला मानणारे हे सगळा वर्ग या ठिकाणी आहे. आम्ही गेले अनेक वर्ष पवार साहेबांच्या विचारधारेला मानून काम करत आहोत, कारण की या ज्या भागाचं डेव्हलपमेंट झालेलं आहे, हे जे IT park उभं राहिले आहे, जेवढे IT park असेल, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असेल, ही केवळ आणि केवळ पवार साहेबांचा दृष्टिकोन असलेली झाल्यामुळे, कारण की जे IT park इथं आलेलं आहे त्या निमित्ताने या देशाच्या विविध भागातनं जी लोकं आलेली आहेत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लोक आले आहेत, ही केवळ आणि केवळ पवार साहेबांच्या ध्येय धोरणामुळे आले आहेत आणि त्यांच्यामुळेच त्यांची आमची आज या ठिकाणी एकरूप आम्ही झालेलो आहोत. आणि इथं उपस्थित जनता, या भागात असलेले सर्व नागरिक ही पवार साहेबांच्या विचारधारेला, नवीन चेहऱ्याला नक्कीपणे संधी देणार आहेत.
काय सांगाल, नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना मी या ठिकाणी आवाहन करेल, जो काम करणार आहे, जी कामासाठी काम करणारी माणसं आहेत, त्या नवीन चेहऱ्यांना, नवीन माणसांना आपण या ठिकाणी संधी द्यावी असं मी या माध्यमातून आवाहन करतो.
Hello to all the residents. Today we have fielded four candidates from the NCP Sharad Pawar party. We have Mr. Tushar Kamthe, Mr. Sanket Jagtap, Mrs. Seema Sathe and Mrs. Sarika Kaspate. So we have fielded these four candidates today in the election for Kaspate Vasti, Wakad, Pipale Nilakh ward, ward number 26. And the agenda which we are carrying today is to fight against corruption, which the BJP have created in the last 10 to 15 years in the PCMC city. Apart from that, we will be looking at local issues for the citizens, which will focus on fighting the traffic congestion, looking at the stray animals which are there on the road, looking at the electricity, clean water. So these are the 5 to 6 key agendas which are of utmost importance to the local citizens. And we will make sure, and we are quite confident on the win, which we will be seeing on the 15th on the election day and the results on the 16th day. So I would urge all the residents from all the societies to come out and vote against corruption and vote for the NCP faction for the symbol of Tutari. Thank you.
Rashtrawadi काँग्रेसची रॅली सुरू आहे, प्रचार सुरू आहे. आता त्यांनी म्हातोबा देवस्थान वाकड गावातील या ठिकाणी नारळ वाढून या ठिकाणी रॅलीला सुरुवात केली आणि त्यांनी आत्मविश्वास निर्माण केलेला आहे की 15 तारखेला जे काही मतदान आहे ते आम्हालाच होणार आहे आणि 16 तारखेला हा निकाल आमच्याच अंगावरती गुलाल पाडणार आहे, असं गणेश कसपटे तुषारजी कामठे आणि त्याचप्रमाणे जगताप या तिघांनी या ठिकाणी बोलून दाखवलं. आता आपण या ठिकाणी थांबूया. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Wakadgaon, Pimpri Chinchwad, Pune.